नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 5000 आणि सर्वसाधारण दर 4800 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 84 क्विंटल, कमीत कमी दर 4411, जास्तीत जास्त दर 4521 आणि सर्वसाधारण दर 4461 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3406 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 187 क्विंटल, कमीत कमी दर 4125, जास्तीत जास्त दर 4365 आणि सर्वसाधारण दर 4245 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 2678 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4375 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 398 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4363 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 1225 क्विंटल, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4480 आणि सर्वसाधारण दर 4360 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 3406 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 2912 क्विंटल, जालना बाजार समिती आवक 2678 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1225 क्विंटल आणि मूर्तिजापूर बाजार समिती आवक 850 क्विंटल. आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 1 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 21,219 क्विंटल आणि आज दिनांक 2 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 15,375 क्विंटल, म्हणजे इथे 5,844 क्विंटलने आवक वाढ कमी झालेली आपल्याला पाहायला. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 1 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4550 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 2 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4800 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 250 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.